तर बघा मी इथं काय केलं आहे, तर आपला बॅक साईड पार्ट जो आहे गळा घेतलेला आहे गोल आकाराचा इथं अशा पद्धतीने आपल्याला, आणि नेटचं ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथं अस्तरचं पायपिंग करणार आहे. तुमचा जर ब्लाऊजचा कपडा असेल अशा पद्धतीने तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर मी नेटचा कपडा आहे त्यामुळे मी इथं याचं पा पायपिंग नाही करणार, तर अस्तरची करणार आहे. तर त्याच्यानंतर आपण इथं काय केलं, जो बॅक साईडचा गळा आहे तो आपण याच्यावरती व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं आखून घेतला. व्हिडिओ जास्त मोठा नाही बनवायचा आहे त्यामुळं अगोदरच मी ना टिपही मारून घेतली आणि बघा कडेने एकदम आपल्याला कट करायचं आहे या पद्धतीने पाव इंचावर, म्हणजे झिरो पॉईंट पाच या टिपे टिपेच्या आतमधून एक आपल्याला कटिंग करून घ्यायची गळ्याची. आता इथं लक्ष द्यायचं आपल्याला कटिंग कसं करायचं आहे, पायपिंगसाठी कशी पट्टी काढायची आहे. तर मी आज तुम्हाला दोन पद्धतीने पट्ट्या दाखवणार आहे. अशी सरळ आपल्याला घ्यायची नाही आहे. जर तुम्हाला पायपिंग व्यवस्थित तुमची पाहिजे तर तुम्हाला अशा पद्धतीने तिरकीच पट्टी जी आहे ती क्रॉसमध्ये काढायची आहे. जर तुमची पायपिंग उलटत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. दीड इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. तर आपण एक इंचाचीच पट्टी वापरतो, पण आपल्याला इथं कटिंगही करावं लागतं, त्या त्यामुळं आपण इथं अगोदरच जा जे आहे दीड इंचाची मी पट्टी काढून घेते. बघा जेवढा आपला गळा आहे त्याच्यानुसार आपल्याला ह्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मी ह्या दोन पट्ट्या अशा पद्धतीने काढून घेतल्या. बघा ओपन केल्या. आता जे आपण ओपन केलं याच्यामध्ये आपल्याला हे जॉईंट द्यायचं आहे, तर तुम्ही या पद्धतीने पण हे कटिंग करू शकता. तर दोन्ही साईडचे बघा आपण कोणे कट करून घेतले आणि या पद्धतीने याला जॉईंट करून घ्यायचं. दुसरी पद्धत म्हणजे बघा या पद्धतीने तिरकं दुसरी पट्टी पट्टी जी आहे ती मी उलटली आणि या पद्धतीने तिरकी अशी ठेवून जोडून घेतली. तर ही आपली एक पद्धत झाली आणि ही आपण अशा पद्धतीने पण तुम्ही ही पट्टी जोडू शकता, पण मात्र कटिंग करताना तिरकीच कट करायची, तुम्हाला सरळ पट्टी नाही कट करायची. त्याच्यानंतर आपला जो बॅक साईड घेतला आपण त्याच्या आपल्याला वरती ठेवून सरळ भागावरती ठेवून ही पट्टी व्यवस्थित जोडायची आहे. तर बघा मी जोडताना तुम्हाला सांगते कशा पद्धतीने पट्टी जोडायची. इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला आता इथं हलक्या हाताने पट्टी ओढायची आहे, जिथं पण आपला आकार आहे. आता इथं नाही ओढायची, इथं सरळ मारायची. आता जिथं पण आपला गोल आकार आलेला आहे तिथं आपल्याला पट्टी मात्र ओढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर सरळ एकदम हलका हाताने, जास्त खेचायची पण नाही, या पद्धतीने पट्टी जी आहे ती ओढून जॉईंट करायची आहे. तर बघा आपोआपच सगळी पट्टी जी आहे अशी आपली आतमध्ये फोल्ड झाली. जिथं जास्त गोल आकार आहे आपला तिथं आपल्याला एक कट लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही दोन तीन कट अशी लावून घ्यायची, फक्त टिपेला धक्का नाही लावायचा. त्याच्यानंतर ही पट्टी जी आहे ती आपल्या त्या टिपेच्या वरतून अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, जसं तुम्हाला व्हिडिओत दिसत आहे. तर याच्यावरती आपल्याला हे फोल्ड करायचं, ब्लाऊज गोळा झाला तरी चालेल, पण आपली पट्टी जी आहे ती आपल्याला त्याच्यावरती टाकताना अजिबात गोळा होऊन द्यायची नाही आणि या पद्धतीने तिला जॉईंट करून घ्यायचं. आता आपण एक्स्ट्राची जी पण पट्टी आहे आपण कापून घेतलेली ती आपण इथं कापून घेऊ, कारण की आपण ती जोडून घेतली होती एक्स्ट्राचीच, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपल्याला पट्टी जी आहे ती जोडता यावी त्यासाठी. आणि मग आता ही पट्टी जी आहे ती आतमधली आपण कट करून टाकली. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला जर जाड आवडत असेल तर तुम्ही मोठी पण पायपिंग लावू शकता, काहींना बारीक आवडती तर मला बारीकच पायपिंग आवडती, या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि एकदम मध्यभागी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तुमची पायपिंग अजिबात उलटणार नाही, एकदम तुम्ही छान अशी पायपिंग नक्की करशाल. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आमची पायपिंग उलटती, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा नक्की ट्राय करा. खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत पायपिंग दाखवली. आणि तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच.